हॅलो एव्हरीवन, सो आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि थांब जरा.
आलं आलं, ठेव त्याच्यावर, त्याच्यावर ठेव.
बघितलं गाईज, आम्हाला इंट्रो पण काढून नाही देतात. आज आहे गणपतीचा पहिला दिवस, तर आम्ही म्हणजे मी जरा कामावशी आलो डायरेक्ट गारापूरला आणि आता डायरेक्ट सायकल चालवायला चाललेलो आहे. आम्ही सायकल विसरलो, शिकलेलो मी विसरलो आणि आज आम्ही सुपली सोन्याची ई काय रील्स बनवणार आहोत.
आलो, आलो. रील काढणं.
त्याच्यामुळे आमची सलोनीची डिमांड होती की ब्लॉग काढ, म्हणून मी ब्लॉग काढत आहे. आणि चला, अशीच धमाल मस्ती होतच राहील, तर सगळ्यांनी लास्टपर्यंत बघत राहा. काहीतरी बोल.
लाईक लाईक
लाईक तर करा ना, सबस्क्राईब पण करा, सरप्राईज पण करा.
ये.
आता आम्ही सायकल शिकलो, म्हणजे ही शिकली, मिनीला शिकवली आणि आता तुम्हाला एक सरप्राईज दाखवता येईल. काय का सलोनी, म्हणजे आमच्या गावाने इथंच असतात बघा. चला.
तिच्याशी बोलायला लागल आता काय करू?
हां चला, ई बोलाल, मी तिला मराठी शिक
Okay, it's okay. Yes, yeah.
Can you please talk with her?
What would you like to know?
तुला काय बोलायचं?
काय पण तिला आपली मराठी भाषेत जाण बोलाल.
She is asking you to speak Marathi. So we say namaskar. As in hello.
Namaskar. Namaskar. Hello.
आमच्याकडे गणपतीला या.
She's asking you to uh, come to our Ganpati. आमच्याकडे आमच्याकडे गणपतीना या या.
आमच्याकडे गणपतीना. Okay, okay, yeah.
Can you speak? Okay, नमस्कार.
नमस्कार.
आमच्याकडे गणपती या.
आमच्याकडे गणपती या.
गणपती नाही या.
Thank you.
Okay, thank you so much.
Thank you. Okay.
By the way, bye.
Bye. काय बोलायला लागलं बाई, आमच्याकडे गणपती नाही बघितलं. सुपली बनवणार आहोत सोन्याची.
हा, ही डा ही डान्सर आहे, माईक आहे तिच्यात आणि ही कामवाले आहे. ही सेम कामवाले दिसते. हा, कामवाले.
कामवाली बाई.
गजब बेइज्जती है।
थांबा, जलेबी खाऊन सुरुवात करूया.
हा, पहिला गोड गोड <laughs> बोल आता.
चला गाईज, आता आपल्याला बनवायचे आहेत रील्स.
हा
आमची स्नेहल भोईरची डिमांड आहे सुपली सोन्याची बनवायची आहे तिला.
हा हा, ही बघा सुपली घालते कामवाली.
ही आमची मखरीने बनवलाय, पुरा पुराईने बनवलाय. मला दाखवा, मला रिपोर्टर.
D J Gharat in the house.
आणि हे शुभम चांबडी चांबडी.
लका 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 लका.
सुपली सोन्याची,
माँ एकवीरा देवी बेटी है काला डोंगर में.
उसके दरबार में लोग आते हैं.
उसके दरबार में लोग आते हैं.
आने जाने वाले लोग.
Hello guys, how are you?
बोल बोल अंशू, बोल बोल लवकर.
Hello guys, how are you? This is my
मावशीच blog.
Mausi's vlog. This is family all.
बाबा, हे कोण आहे? नको नको, तो तिकडेच राहू दे. नाही नाही, पोरं आमचं शाळा आहे. आप्पाचा विषय काढा.
थांबा लावा.
तुम्ही बघू शकता, आज ऋषीचा उपवास असल्या कारणाने अशा समुद्रकिनारी बायका दिसतात. जाऊ दे, हे बायकाने ब्लॉग बघितलं तर मला शिव्या घालतील. काहीच आता आम्ही चाललेलो आहो. काल भयंकर असा डान्स केल्यानंतर आम्ही दमून गेलो आणि माझा फोन हँग मारतोय. फोन बोलतोय की मला सोड आता, तू नवीन घे, नवीन घे.
बस झालं.
त्याच्यामुळे मी काही शूट नाही केला. त्यानंतर माझा फोन कोमान गेलता.
आता कशी कामाला लागली ना, तरी आता ये हातात, तर मग ती नवीन घेईल.
नाही नाही नाही, तरी पण मी नाही तरी पण मी दीदीचेच पैसे जाईल.
आता आपला आयफोन येणार आहे.
तर जाऊ दे, दोन तास तो कोमान होता. त्यानंतर माझा अटॅक येणारच होता ऐसा आलता, तर तो चालू झाला.
आता इथपर्यंत आलता तो.
तर आता आम्ही चाललोय दुकानावर. आमचं दुकान आहे दोघींचा. काय चालू ना
मग धंदेवाले आम्ही,
सो हां तर मला दाखवते आमचा इथला नजारा.
बिझनेस वुमेन.
पाऊस पडल्यावर सगळा भारीच दिसतोय इथं ग्रीन.
फक्त कचरा इग्नोर मारा.
हां, कचऱ्याला इग्नोर मारा. सगळी तर कचरा असतंयच. उरणला का कचरा नाही? हाय, चला आता तुम्हाला दाखवते आमच्या इथला नजारा. कचऱ्याला इग्नोर करा प्लीज. पण कसला भारी वाटतंय. ही नुसती गावा नाव आम्ही तर एवढा हिरवा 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 निसर्ग. बाबा बाबा, समर्थ समर्थ, मम्मी इथे
बेडूक मामा, बेडूक मामा.
भाई मी नाही, नको झालं नाही तर उडी मारेल. चल घरी, घरी चल, घरी चल. गाईस फाटली तिकडं ब तो बघतोय. मी नाही आवाज आणशी. नाही बाई, तो अंगावर येईल. चल घरी चलो, मी चल भाई. तो बघतोय, बघितला जोक. एवढूसा नाही, मोठा आहे तो. चल दुसऱ्या रस्त्याशी चल. नको चल.
गाईज थोड्या वेळानं शूट करते, चला. गाईज आता आम्ही जाम घाबरलेलो. निसर्ग बघता बघता निसर्गाने आमची परीक्षा घेतली आणि बेडूक पाठवला. तो पण एवढा मोठा होता. बेडकाने आम्हाला खाल्ली नसती, बेडूक आमच्या इथं खातात, पण बेडकाने आम्हाला नसती खाल्ली, पण त्याला बघून असली घाण वाटली ना, एवढं मोठं मोठं त्याचं डोलं होतं ना ग. आणि कलर आणि कलर पण
लय बेकार. तो अचानक असं आला ना, मला मला वाटलं ते हे आलं काहीतरी.
मी दुसरा गा म्हणजे मला असं झालं काय उडी मारू, मी तर त्या तेच साईडला उडी मारलं असतं, गेलोच असतो वापस, दात पडलं असतं. आणि मग लय म्हणजे बेकार सीन. आता आम्ही उद्या जाणार आहोत एके जागेवर. उद्याचा ब्लॉग तुम्ही बघा. आम्ही उद्या चाललोय मुंबई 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 दर्शनला.
मुंबई.
तर उद्याचा ब्लॉग पण खूप इंटरेस्टिंग असेल. आजचा ब्लॉग तर थोडे संध्याकाळचा शूट करील, बघू बघू बघत राहा.
बघत राहा.
आता आम्ही सेजल संचे कॅन्टीन वर आलोय.
थंडा ले लो थंडा.
कितने काय भैया, कितने काय भाभी?
भाभी है, मैं भैया किधर से हो गया? माझा ग्लास तो आहे ना. हा, राम नवीन हात ग्लास आला.
बघितलं, गारापूरला आलं होतं या यांचे कॅन्टीन. नाव नाही माहिती पण मला तुमचं नटराज कॅन्टीन आणि लक्ष्मी एक कॅन्टीन आपलीस ही दादाची, आमचे बाबू दादाची आहे.
नटराज. नटराज रेस्टॉरंट. दादाची.
शटर बंद काय ग बंद केलास?
आपल्या पार्टी झाले.
सो आपण उद्या काय जाणार आहोत सांग?
मुंबई मुंबई दर्शन. मला तर काही विचारूच नको तू.
कारण की हिला आम्ही उचलून कडीवर घेऊन जाणार आहोत हिला.
ये बेबी.
तो आता आम्ही घरी आलोय. आता ही गाणं बोलून दाखवणार आहे. बोल. वटाणाचा गोलदाना रजे उडू टाना टाना रजे उड रजे उडू नको टाना. तिथे जाऊन नाच नाच लवकर नाच. आमच्या बाप्पाचं दर्शन होते. अरे बापरे, तुम्ही काही नाही स्वयं बारी. आमचे बाप्पा तुम्ही बघू शकता. आमची गौर माता गौरींच्या दिवशी तिचं हा, हे पेपर काढतो. ए वाटाण्याचा गोलदाना कसला भारी, तिथे गिर गई
श्वेताचा कॉल होता, कुठतरी कॉल तरी उचललास का माझा?
भाई. विषय हार्ड है. हाँ, अलग ही लेवल का क्रेज है आजकल. चिमटा पाक डमडम
नाही काय पण भले बारके पोरांचाच गणपती आहे का
का.
खाजवतात.
यांची फालतूगिरी बघून झालेली आहे. आता आपण संध्याकाळी भेटू.
देव.
ऐसे तिन्ही देव ते तुनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव ते तुनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव ते तुनी उत्पन्न. तो हा गजानन माय बाप, तो हा गजानन माय बाप, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
एक वर्ष एक वर्षान होता हर्ष, म्हणजे हर्ष.
यह हमारा ढाबा है, इसमें बना है पुलाव,
ए थांब.
ना ये गण ये ये गणेश जी का भी खाना है, गणेश
पनीर विथ पनीर, चवली की सब्जी, पापड़,
ए
जी का.
जलेबी और अचार.
किसने बनाया है वो भी बताओ.
ए
ये बना है हमारे मामी ने, जो कि है उनका नाम रंजना घरत.
ए मामी इधर मामा शेफ बनलाय, थांब जरा.
हा,
ये बड़ा है हमारे मामा ने, मामा ने.
मामा नाही,
और आपको कैसा लगा खाना आज का? अच्छा, तुम्हारे को गुड गुड लगा.
त्यांची स्वतःची कॅन्टीन आहे गाईज.
इनका कैंटीन है, इसका नाम है लक्ष्मी.
मगाशी सांगितलं लक्ष्मी कॅन्टीन ती यांचीच आहे.
फाईव्ह स्टार.
हाँ ठीक है, बस मेरे पे फोकस कर,
कैंटीन नको बोलू, हॉटेल बोल. रेस्टॉरंट.
हा, स्विमिंग पूल वगैरे सगळं आहे तिकडे, तुम्ही येऊ शकता.
मेरे पे फोकस कर. तुम्हारे को कैसा लगा खाना?
अच्छा लगा.
अच्छा लगा? वापस आओगे?
ही आमची आत्या आहे, हा आत्या गाईज.
वापस आना है ना तुम्हारे को?
हाँ, यांच्याकडे चहा अच्छा मिलता है.
गुड गुड.
इधर ये बुट्टे वाले आत्या आहे हमारे.
तुम्हारे को कैसा लगा? ए, ये हेडक्वार्टर है हमारी,
आत्या
ही आमची मोठी.
इसको अच्छा लगा, सब अच्छा लगा.
हा,
आत्या बात
व्हॉट्सअपला दाखव सगळा.
तुम्हारे को कैसा लगा?
हे मक्यांचा मक्षी फोटो काढा.
बहुत अच्छा लगा.
आत्या आत्या.
ये खाना हमारे वहिनी ने बनवाया.
बनवाया, ठीक है.
हमारे बनवाया.
तुम्हारे को कैसा लगा?
अच्छा.
यांची मोठी श- काय आहे यांची शीप आहे यांची खूप मोठी.
अच्छा लगा.
हा,
इंद्रायणी नाव आहे
हा
या
शिपचा.
हा
यांच्या कृपेमुळे आम्ही आजोबा झालो.
तुम्हाला कसं वाटलं?
आ, आणि ह्यांच्या ह्यांच्या मुलीच्या कृपेमुळे मी एकोणीस वयातच आजी झाले.
आजी आणि हे
आणि हे आजोबा.
बराबर है, मैं भी अज्जी बनी हूँ.
मैं भी,
मैं भी
तुम्हारा उम्र
अरे पण
अज्जी बनी हूँ.
है
हम सब आजी आजी बोबा ने आजी बो.
और मेरा लड़का अभी तीन अम,
तीन में
तीन वर्षाचा.
दस ईयर का है.
<laughs> तीन में
आ- आगे आगे बढ़ो.
तुम्हारे को कैसा लगा खाना? बहुत अच्छा लगा. और क्या बोलना चाहोगे?
प्रॉपर
मामा का ढाबा आपके बेटे का ही है. <laughs>
अजून याचं आजात झाले
आणि हे बनवलेलं आहे ह्यांनी. अरे रुका, आती हूँ, आती हूँ.
हे आमच्या इकडे शेफ आहेत आजच्या दिवशी.
ये आजचे शेफ आहेत.
हा.
तुम्हाला कसं वाटते? तुम्ही सर्व अप्रिशिएट करतात तुम्हाला.
मा- आमच्या वहिनी ऑर्डर घेतात, पुलाव वगैरे सगळं मिळालं जातं. तुम्ही कॉन्टॅक्ट करा आमच्या.
लक्ष्मी मॅनेजर
असं का?
तुम्हारे को कैसा लगा?
ओके लगा, सिर्फ ओके.
आणि मॅडम, वहिनी, ते फेस वगैरे काय बोलायचं आहे का ह्याच्यात?
मामा फेस.
मामा फेस you know.
तुम्हारे को कैसा लगा?
मेरे को तो बहुत अच्छा लगा, मैं बार बार मांगूंगी.
बार बार मांगोगे?
ही आमची मास्तरी प्रिन्सिपल आहेत, प्रिन्सिपल वहिनी.
ए ए सलोनी.
हेडक्वार्टर भाग गए.
सलोनी, सल-
तिला हरकत कोणती भाषा बोलायची?
सलोनी.
हा, ए वहिनी, वहिनी बोला वहिनी.
सलोनी.
फेस बीस बोला पटकन.
आमचा मोटो.
मामा फेस.
मोटो, हमारा एक ही मोटा मोटो है यहाँ पे, बार बार खाओ, बार बार जाओ.
और इधर ही है हमारे पास.
उधर दरवाजा खुला है, लाइट भी ऑन है, पानी भी फुल है, बस पानी डाल.
हमने खास बनाया है.
शी है. अरे जाऊ टाक तिला का. चला गाईज, अशा प्रकारे सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाय.